तर चला मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला ब्लॉग होणार रायगडवरती. तर रायगडचा हा तिसरा पार्ट आहे. दोन पार्ट तर तुम्ही बघितले असतील, नसन बघितले तर आपल्या चॅनलवरती नक्कीच जाऊन बघा. तर छत्रपती शिवाजी महाराज जय बोला आणि सर्व ब्लॉग कंटिन्यू करा. धन्यवाद.
तर मित्रांनो, आम्हाला रोपेने आलेले माणसं भेटले. ते म्हणे रोपेने काही येऊ नका, मजा नाही, कारण की जे पायरीने मजा आहे ना ती रोपेने नाही आहे. आणि रोपेने तिकीट आहे दीडशे रुपये पर पर्सन, म्हणजे पर एका जणाचं नाही का, एका जणाचं दीडशे रुपये तिकीट आहे. येण्याचं दीडशे, जाण्याचं दीडशे, ते वन टाईममध्ये घेऊन टाकतात. आणि त्यानंतर आपल्याला तिकीट हे देतात, काय देतात, अं, पर्ची देतात. ते पर्चीवर आपण येऊ यायचं जायचं. हे बघू शकता, आ, दिसणार नाही तुम्हाला पण तरी पण बघा. मित्रांनो, आलोय आता वरती. बघा, धुकामुळे काही दिसत नाही अजिबात. हे बघा धुकामुळे, पण आपले छत्रपती शिवाजी महाराज तर दिसणार. किती पण काय होऊन दे, धुका येऊन दे नाही तर काय होऊन दे. हे बघा.
ते नाही का भागव्यावाला येतो येतो होता, काढ फोटो.
सिंहासन या ठिकाणी होतं. आज ते नाहीये, मोगलांनी नेलं. संभाजी राजांची हत्या केली ना, का वध, काही लोक वध म्हणतात. वध हा राक्षसाचा होतो. महाराजांची हत्या केली होती. त्यानंतर औरंग्याच्या सरदारांनी सिंहासन पळवलं आणि त्या सिंहासनाची आठवण म्हणून महाराष्ट्र शासनाने पंचधातूची मेघडंबरी, इथे राजे बसायचे, इथे प्रजा बसायची त्यांची. या जागेला दिवाणी आम किंवा किंग कोर्ट म्हणतात, राजाचा दरबार. त्यावेळी मात्र या भिंती नव्हत्या. तर या जर भिंती असतील, समोरच्या प्रजेला मात्र राजा दिसू शकत नव्हता. आणि शिवरायांचा जो राज्याभिषेक झाला ना रायगडावर, तो या ठिकाणी झाला. त्या सोहळ्याला काशी क्षेत्रावरून एक विद्वान पंडित आले होते, ज्यांचं नाव होतं गागा भट्ट. यांच्या हस्ते इथे राज्याभिषेक झाला. तारीख होती सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली. समोरच्या गेटकडे बघा, दिसतो का तुम्हाला तो गेट?
हो, समोर दिसतोय.
टॉप मध्ये बघा कसं वाटतंय. अं, ती वरची टॉप लेवल आहे, मध्ये तो गेट आहे, कमानी आहे.
हम्म हम्म.
त्याची उंची बावन्न फूट आहे, चाळीस फूट रुंदी आहे. आणि दरबारात येणारा एंट्री गेट मात्र इकडनंच होता. आलं लक्षामध्ये?
बालाजी
दरबारात येणारा एंट्री गेट मात्र इकडनं. आपण मेन किल्ल्यातनं आलो. पूर्वी जे सामान्य लोक यायची ती इकडनं यायची महाराजांना भेटायसाठी. इतिहास वाचताना कधी तुम्ही वाचले का हो, महाराजांच्या दरबारात कधी स्त्री नाचली गेली, नाचवली गेली?
माव नाही.
त्यांच्या राज्यामध्ये परत स्त्रीला कोणाचा दर्जा दिला जायचा? आईचा आणि बहिणीचा. म्हणून शत्रूच्याही बायका महाराजांचा आदर करत होते. असा चारित्र्य संपन्न राजा यांचंही ते सिंहासन होतं. याच ठिकाणी महाराजांचा राज्याभिषेक झाला. तारीख होती सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली. आता तिकडे किती हळूहळू लोक बोलतायत, आवाज कसा आला मोठा. त्यावेळी काही स्पीकर माईक वगैरे नव्हतं. राजे इथे बसायचे, शेवटच्या भिंतीपर्यंत मोठा दरबार होता, तिकडे पर्यंत लोक असायचे. इथे हळूहळू बोललं शेवटच्या व्यक्तीपर्यंत, इको म्हणतात त्याला.
आता पुढील माहिती पुढे घेऊया, तोपर्यंत तुम्ही दर्शन करून या. मी गेटमध्ये चप्पल खाली सोडा.
होते छोटेसे शोभत होती हिराणावत्या तडफदार घरवाळीचे. एक ऋषी दूध घालित हिरा क्षणभर विसावले, ढाणी नाही आले म्हणे कधी सांजवेळ टोनून गेली. सूर्यदेवता मावलता बंद होते असे गडाचे दरवाजे. एकदा दरका दरवाजे बंद झाले की गडाच्या खाली जाण्याचा नेम नव्हता. एक रायगडाचा नेम होता दादानो. गडावरती समोर नगारखाना आहे, त्या नगारखान्यावरती स- सनईचा वड वाजले, महादरवाजा बंद करायचा. मग हिरकणी माता दही दूध करण्यासाठी रायगडावरती आली. दरबारात माता मग्न झाली, कारण की दरबारात मर्दाने खेळ पावडे चालू होते, बघण्यात मग्न झाली. नगरखान्यावरती नगार वाजले, सांगोजी अडकले, दरवाजा बंद करून घेतला. माता धावत पलत गेट पाशी गेली. सांगोजी कडकरांना विनवणी करू लागते, मला गडाच्या खाली जाऊ द्या, माझं दोन महिन्याचं चाललेलं लेकरू गडाच्या खाली माझा वाट पासल, मला गडाच्या खाली जाऊ द्या. सांगोजी अडकर म्हटले, हिरा माता मला तुझी तळमळ समजते, पण मला महाराजांचा आदेश नाही, तुला मी गडाच्या कडे सोडून देऊ शकत नाही. वाटत तर राहण्या पाणसो मी गडावरती करतो, तू वरती राहा. मातेचं मन काय केलं नाही, कारण की ताण लेकरू बा- गडाच्या खाली आहे. एक मात्याच्या दुधाचे उपकार कधी कुणाला फिटणार, म्हणून माता पश्चिमेच्या टोकावरती गेली. आज तुम्ही एवढा गड चढून वरती आलात, भीती वाटत होती ना मनात, खाली नुसती दर दिसत होती. पण त्या रात्री मातेला रात्रीच्या बाराच्या सुमारे गडाच्या खाली फक्त आपलं लडकं रडकं लेकरू दिसत. पश्चिमेच्या गडावर खाली जाऊ लागले, चंद्राच्या उजेड गवताला धरून माता खाली जाऊ लागले. मध्ये गेल्याच्या नंतर मातेचं अंगवस्त्र फाटलं, काटे टोचले, रक्त भांबाळ झाली, पण आईने आपल्या जीवाची पर्वा नाही केली. बाळासाठी गडाच्या खाली गेली, बाळाला कडेवरती घेतलं. माई म्हणते ने कवटाळलं, माईचा हात पत्र फिरवला, पत्रा खाली घेतला, दूध पासलं. बातमी सकाळी राजांना समजले ना, समजता दोन मावळे पाठवले. पश्चिमेच्या कड्यावरती चप्पल मडका सांभाळला, खालच्या गावात गेले. मातेला पालखीत
मित्रांनो बघू शकता, हा खलबत खाना आहे, याला असं म्हणलं गेलेलं आहे, मला काय माहिती नाही खलबत खाना म्हणून
रायगडाच्या बांधकामात वापरला.
खलबत खाना आहे. तर उतरायला थोडं अवघड आहे. इथं गाईड आहे नाही का, काही काही गाईड सांगतात. तर गाईडचं पण तुम्ही बघितलं, थोडं थोडं शूट घेतला मी, जास्त नाही घेतलं, लय मोठा ब्लॉग होईल नाही इथं. तर मित्रांनो बघू शकता की इथं गुप्त वाट आहे कोणती तरी. आता खाली चाललोय मी पण. रायगडला आहे ना मित्रांनो, रायगडला मी दोनदा तीनदा आलोय, म्हणजे दुसऱ्यांदा आहे. तर पहिल्यांदा मी खाली चाललोय, म्हणजे इथं आलोय मी पहिल्यांदा, इथं आलो नव्हतो कधी. गुप्त वाट आहे कोणती तरी, म्हणजे खाली येत हे बघा. ओय, पलीकडे गेले मित्रांनो, हे असं
पण हे झाले इथं लय भारी वाटत आहे रे मग जायला.
लय मस्त आहे.
हे बघ देतो.
हम्म इथं खतरनाक आहे मित्रांनो. बघा इथं कसं आहे, म्हणजे नाही का जर का वरचे याचे म्हणजे जर का एवढं फिरून नाही तर डायरेक्ट त्यांनी खालून रोड केलेला आहे शिवाजी महाराज, आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी. म्हणजे डायरेक्ट आपण खाली येऊ शकतो इथून या रोडने. हे बघा, बघा इथून डायरेक्ट आपण आहे ना, म्हणजे हे बघा पूर्ण हे वरती डोंगर दिसतोय का तुम्हाला पूर्ण, म्हणजे एक तीस टक्के तीस टक्के डोंगर डायरेक्ट त्यांनी म्हणजे खड्डे केलंय पूर्ण. म्हणजे असं रोड बनवलाय, या रोडवरून डायरेक्ट आपण खाली येऊ शकतो. हे गुप्तवाट कोणाला माहिती नाही, बंद करता येते गुप्तवाट. याला रोड आहे नाही का बंद, म्हणजे असा गेट आहे बंद करायला. हे गुप्तवाट दोन आहेत, पंचवीस ते तीस पायऱ्या आहेत, पंचवीस तीस पायऱ्या आहेत. हे बघा पलीकडून एक आहे, इथे एक आहे, पलीकडच्या पण जाऊ आपण, थांबा.
एवढं तिथं जाऊ दे.
हे बघा इथे एक, दोन तीन आहेत वाटतं. हे बघा सेम तशीच आहे. हे बघा, आणि खाली जाते डायरेक्ट. तर मित्रांनो रायगड किल्ला खूप म्हणजे खूपच मस्त आहे, खूप म्हणजे खूप मस्त आहे. मी पहिले ब्लॉग काढत नव्हतो तेव्हा नाही का, दोनदा आलो तेव्हा ब्लॉग काढत नव्हतो, आता ब्लॉगिंग मी चालू केली. आणि म्हणजे रायगड किल्ला असा आहे ना, रायगड किल्ला कोणीही जिंकू शकलं नाही. आपले शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज होते आपले ह्या गडावर, दुसरं कोणीही या गडापाशी येऊ पण शकलं नाही. हे बघा हे इकडून इकडून पण गेट आहे, म्हणजे जरा पायऱ्या आहे नाही का कशाच तरी, आपल्याला नाही माहिती कशाच नाही कशाचे आहेत. दुकान असते ना, सगळं प्रॉपर दिसलं असतं. आता ते बाथरूम आहे ना, म्हणजे जुन्या काळात काय म्हणतात माहित नाही, ते दाखवतो तुम्हाला, चला.
राणीचा मा
तर मित्रांनो हे बघू शकता जुन्या काळातले बाथरूम हे असे होते नाही का. हे होल आहेत दोन, हे असे नाही का दोन होल, म्हणजे मला माहिती होतं थोडं थोडं, मी आलेलो आहे नाही का. हे बघा जुन्या काळातलं पूर्ण, आता पावसाळ्यामुळे पूर्ण नाही का पूर्ण हिरवगार झालंय. जर का कधी तुम्हाला जर का पूर्ण गड पाहायचा असेल तर आहे ना अं, असे ह्या वातावरणात तर येऊ नका आणि गाईड घेऊन या मित्रांनो सोबत. आम्ही आज गाईड आणायला पाहिजे होता, पण आम्ही रोपेने आलो, रोपेने आलो तरच गाईड घेऊन येऊ शकतो आपण. गाईडला काय पाचशे रुपये लागतील माझ्या मते, पण किती लागतील हे पण परफेक्ट माहित नाही अजून मला.
नाही रे, ये ना इथं.
वतडक वतडक पाय कुठे रपटक रपटक.
हा हे काहीतरी
ही काय खोलीत होती आणि ते टॉयलेट होत,
हम्म
नाही नाही रे, हे राणीचा महाल.
बाथरूम.
नोकर हजर राहायचं इथे. राणीने बोलावलं की महालात कामाला जायचे, काम पूर्ण झालं की त्या नोकरांना आरामाला जागा होती. दासी वसा, पूर्वीच्या नोकरांना दासी, तर आता आपण सर्वंट्स क्वार्टर्स बोलतो. रेलिंगच्या मध्ये तीन खड्डे पाहायला मिळतील, तिथे धान्य कोठार होतं. तर हिंदवी स्वराज्याची ही राजधानी. अरे आपल्या राजधानीला जर शत्रूचा वेढा पडला तर वरची गोरगरीब जनता इथे अडकणार. तीन महिने किंवा सहा महिने शत्रूचा वेढा पडला तर तीन ते सहा महिने पुरेल इतकं धान्य त्या कोठारांमध्ये स्टोअर केलं जायचं. हे धान्य कोठार पाहताना तुमचे मोबाईल, गॉगल किंवा खिशातले वस्तू जपा, तर कोणतीही वस्तू खड्ड्यात पडली तर ती काढता येणार नाही.
न- धान्य कोठीच्या खाली, रेलिंगच्या खाली घर आहेत. मंत्रिमंडळाचे वाडे होते, अष्टप्रधान जे होते मिनिस्टर, ते खाली राहायचे. त्यांची घरं पहा, मग आपण राजवाड्यात पुढे जाऊ.